मोहोपाड्यात मोफत नेत्र तपासणी शिबिराला रुग्णांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. मोतीबिंदू मुक्त मोहोपाडा रसायनी अभियानाअंतर्गत R Jhunjhunwala Shankar I hospital आणि रोटरी क्लब पाताळगंगा यांच्या संयुक्त विद्यमाने ग्रामपंचायतीच्या शिवांजली इमारतीच्या सभागृहात मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन शनिवार दिनांक 28 रोजी 5 वाजेपर्यंत करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन सरपंच उमाताई संदीप मुंढे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी रोटरी क्लबचे अध्यक्ष सचिन थोरात, Rotarian Ganesh Kale, Rotarian Balkrishna Honawale, Rotarian Ganesh Vart, Rotarian Vijay Patil, Rotarian Bhosale, Rotarian Shanbhag, Rotarian Amit Shah, माजी सरपंच संदीप मुंढे, सदस्य केदार भोईर, डॉक्टर विलास पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. या शिबिरात 90 रुग्णांनी मोफत नेत्र तपासणी केली. यामध्ये 40 रुग्णांना मोतीबिंदूचा त्रास असल्याचं तपासणीत दिसून आले. यावेळी प्रकाश पाटील, टीम मॅनेजर अश्विन पवार, ओमकार पाटील, अक्षता चिकणे, प्रिया साळवी, विश्वनाथ पाटील, ज्ञानेश्वर कांबळे यांनी रुग्णांना मार्गदर्शन केले. शिबिर यशस्वी करण्यासाठी रोटरी क्लबचे पदाधिकारी व सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी रिया खराडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.